अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. जाणिले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, जाणिले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, आणि म्हणूनच तर ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थ नाव, आणि म्हणूनच ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थ नाव. स्वामी महाराजांच्या गोड नामस्मरणाने आजच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे, तर नक्कीच आपला दिवस आनंदातच जाणार आहे. पण इथून पुढचं आयुष्य देखील आनंदातच घालवायचं असेल तर आपल्याला स्वामींचे संदेश ऐकणं खूप गरजेचं आहे. रोजच्या रोज आपल्या चॅनेलवर जे स्वामी संदेश ऐकतात ते ऐकल्यानंतर तुम्हाला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मिळत असते. आजचाही स्वामी संदेश अगदी तसाच आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचे रूप म्हटलं ना तर स्वामी कुठल्याही रूपामध्ये आपलं मन मोहून टाकत असतात. स्वामी कुठल्याही रूपांमध्ये आपल्याला दर्शन देऊन जात असतात. पण तरीही आज स्वामींनी फक्त तुमच्यासाठी जे रूप धारण केले आहे त्या रूपामध्ये स्वामी तुम्हाला काहीतरी संदेश देऊ पाहत आहेत. तर तुम्हाला तुमच्यासमोर जे तीन स्वामींचे फोटो दिसत असतील त्यापैकी कुठलंही स्वामींचं एक रूप आपल्याला निवडायचं आहे, जे फक्त तुमच्यासाठीच असणार आहे आणि तुमच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला कळणार आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचं रूप तुम्ही फोटोमध्ये शोधा किंवा तुमच्या अंतर्मनामध्ये शोधा, ते रूप नेहमीच तुम्हाला आशीर्वादच देणार आहे. चला आता तुम्ही तुमचं काम केलं असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि तुमच्यासाठीचा जो नंबर निवडला असेल, तुमच्यासाठीचा जो फोटो निवडला असेल, तुमच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आपण आता जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे, तुझ्यामधले बदल हे तुलाच घडवून आणायचे आहे, तुझ्यामधले बदल हे तुलाच घडवून आणायचे आहे, ते इतरांना बघून तुझ्यामध्ये आपोआप घडणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, तू स्वतःची तुलना कोणाशी करत आहे ते एकदा पडताळून बघ, कारण खूपदा तू तुलना ज्या व्यक्तीशी करतो ती व्यक्तीच मुळात चुकीची असते आणि म्हणूनच अशा व्यक्तीशी केलेली तुलना काहीच उपयोगाची नाही. ती जर व्यक्ती चुकीची आहे तर तुझ्या आयुष्यामध्ये तिचं अनुकरण करून कुठल्या चांगल्या गोष्टी घडणार आहे याचा विचार तूच कर. आणि मुळात तर तू कुणाशी तुलनाच करू नको, तू कुणाशी तुलनाच करू नको, कारण तुझं आयुष्य वेगळं आहे, त्या व्यक्तीचे आयुष्य हे वेगळं आहे, त्याची कर्म वेगळी आहे, तो मनुष्य हा वेगळा आहे. आणि जर त्याची कर्म वेगळी आहे, तो मनुष्यच वेगळा आहे, तर तुझं नशीब त्याच्या नशिबीशी घासायला जाऊ नकोस. याने त्रास फक्त तुलाच होणार आहे, समाधान मात्र कधीही तुला मिळणारच नाही. तुझं स्वतःचं असं एक वेगळं अस्तित्व आहे, ते बाहेर काढायला शिक. अरे, प्रत्येकामध्ये सुप्त गुण दडलेले असतात, ते ओळखायला शिक.
जमत नसेल तर आम्ही तुला सड हाताने मदत करू, पण त्यासाठी तुला आमच्याकडे एक पाऊल चालून यावं लागेल. तू एक पाऊल आमच्या दिशेने टाक, आम्ही दहा पावलं तुझ्या दिशेने चालत येऊ आणि तुझा हात धरू. आयुष्य जगत असताना दुसऱ्यांकडून शिकण्यासारखं असेल तर आवर्जून ते शिकावं, पण त्याच्यासारखं जगायचं असा हट्ट करणं म्हणजे साफ चुकीचं आहे. एव्हाना हे तर मूर्खपणाचे लक्षण आहे. असं करणं म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःची फसवणूक करत आहात आणि तुम्ही तुमच्या स्वतःचा अपमान देखील करून घेत आहात. म्हणून तुलना कधीच दुसऱ्यांसोबत करू नको. आणि तरीही तुला तुलनाच करायची असेल तर मग तुझी तुलना तू तुझ्या भूतकाळाशी आणि वर्तमान काळाशी कर, म्हणजे तुझं तुलाच कळेल की तू भूतकाळामध्ये काय होतास, आता वर्तमान काळामध्ये तू काय आहेस. हे बघ, भूतकाळ आणि वर्तमान काळामध्ये जेव्हा तू तुलना करशील तेव्हा तुझे गुणदोष तुझ्यासमोर असणार आहे आणि त्यातून एक अनुभव घेऊन तुला तुझ्या भविष्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी मार्ग देखील सापडणार आहे. आणि जेव्हा अशा पद्धतीने तू तुझ्या मार्गावर चालशील तेव्हा आम्ही तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी दोन नंबरचा फोटो म्हणजे ज्याचा नंबर चार आहे तो निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे, स्वतःच्या परिस्थितीला कधीच दोष देऊ नकोस, स्वतःच्या परिस्थितीला कधीच दोष देऊ नकोस, कारण कदाचित तुझ्यासारखं आयुष्य जगणं हे कोणाचं तरी स्वप्न असेल आणि म्हणूनच जे तुझ्या पदरी पडलेलं आहे त्या परिस्थितीला सामोरे जायला शिक, ती परिस्थिती आनंदाने स्वीकारायला शिक आणि त्यामध्ये समाधानी राहायला शिक. प्रयत्न जेवढे जास्त तेवढाच विजय हा तुझाच होणार आहे. जेवढे प्रयत्न तू जास्त करणार आहे तेवढा विजय तुझा मोठाही होणार आहे. एकदा प्रयत्न करून काहीही होत नाही. अरे प्रयत्न तोपर्यंत करा जोपर्यंत तुम्ही जिंकत नाही. आणि माझं लक्ष तुझ्यावर आहे हे कधी तू विसरू नकोस. तू काळजी करू नकोस. तू फक्त तुझे कर्म चांगले कर आणि तुझे प्रयत्न मात्र चालू ठेव. बाकी सगळं आमच्यावर सोडून दे. तुला ठाऊक आहे का, तुला स्वतःला हवी ती सवय लावू शकतो. तू स्वतःला हवी ती सवय लावू शकतो. तुझ्यामध्ये तेवढं सामर्थ्य आम्ही दिलेलं आहे. फक्त प्रश्न एवढा आहे की तुला सवय कुठली लावायची आहे हेच तुला कळत नाही. आणि जर तू वाईट सवय लावून घेत आहेस तर तुझं आयुष्य हे वाईटच होणार आहे. याउलट तू जर एखादी चांगली सवय लावून घेत आहेस तर तुझं आयुष्य हे चांगलंच घडणार आहे.
फक्त सवय कुठली लावायची हा विचार करण्याचं स्वातंत्र्य मात्र आम्ही तुला दिलंय. आता तूच बघ तुला कसा विचार करायचा आहे. जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवितो ना, तो कधीच कमी पडत नाही. अरे तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू दे, थोडासा धीर धर. काही अंतरावर तुला आमच्या नावाचा तुला आमच्या नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आमच्यावर ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही. फक्त तू आमच्यावर शंका घेऊ नकोस. आणि जेव्हा तू आमच्यावर शंका घेत नाही तेव्हा मी तुला एकच सांगतो, बाळ भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरचा फोटो ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी महाराज काय सांगत आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की अरे या विश्वात असेल नसेल कोणी तुझं, या विश्वात असेल नसेल कोणी तुझं, पंखात कायम भरारी ठेव, तू पंखात कायम भरारी ठेव, बदलेल एक दिवस तुझा पण. तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव, तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव. स्वतःला कधीही कमी समजू नकोस. तुझा परमात्मा म्हणजेच आम्ही तुझ्या हृदयात विराजमान आहोत याची सदैव जाणीव ठेव. आम्ही कधीच कोणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुझ्यासोबत कायम आहोत. आम्ही कधीच कोणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुझ्यासोबत तुझ्या भूतकाळात होतो, तो आम्ही तुझ्यासोबत तुझ्या वर्तमानात आहोत आणि आम्ही तुझ्यासोबत तुझ्या भविष्यातही कायम असणारच आहोत. अरे ज्याचं कोणीही नसतं त्याचे फक्त आम्ही असतो, त्याचे फक्त आम्ही असतो. हे बघ, एखादं रोप लावल्यानंतर त्याला फूल आणि फळ येण्यासाठी विशिष्ट वेळेची गरज असते. तसंच तुझ्या आयुष्याचं आहे. मनासारख्या गोष्टी घडून येण्यासाठी देखील वेळ ठरलेली आहे. फक्त तोपर्यंत तू मात्र काळजी घे. जसं त्या रोपाला रोज खत पाणी घालावं लागतं तेव्हा कुठे त्याला सुंदर फुलं आणि फळं येतात, तसंच तुझ्या आयुष्याचं आहे. वेळोवेळी तुला तुझ्या चांगल्या कर्माची आणि आमच्या नामाची त्याला जोड द्यायची आहे, तेव्हा कुठे तुझं आयुष्य भरायला लागणार आहे. आणि जेव्हा तू तुझ्या आयुष्याला चांगल्या कर्माची आणि आमच्या नामस्मरणाची जोड देशील ना, तेव्हा तुझं आयुष्य हे सोन्याहून मौल्यवान होणार आहे याची सदैव जाणीव ठेव. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आम्हाला तू दान केलेला पैसा, तुझ्या महागड्या वस्तू हे कधीच आवडत नाही. आम्हाला फक्त आवडतात तुझे चांगले कर्म. आणि म्हणूनच तुझे कर्म करताना एक गोष्ट लक्षात ठेव की आम्ही सदैव तुझ्यावर पारख ठेवून आहोत, लक्ष ठेवून आहोत.
तू स्वतःसाठी नक्की जग, खूप मोठा हो, खूप श्रीमंत हो, पण त्यासोबतच दुसऱ्यांच्या जखमेवर फुंकर घालायला देखील तू शिकायला हवं. त्याशिवाय तुला सुख अनुभवता येणार नाही. आणि अशी जर तुझी वागणूक असेल तर आम्ही तुला फक्त एकच सांगू की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकलेला असेलच, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली की स्वामींनी आपल्याला एकच सांगितलं आहे की स्वामींना आपल्याकडून कुठलीही अपेक्षा नाही, फक्त त्यांची एकच अपेक्षा की आपले जे कर्म आहे आपण ते चांगले करावे. त्यासोबतच हे आयुष्य जगत असताना स्वामींचे सतत नामस्मरण करावं. बस ह्या दोन गोष्टी आपल्याकडे असतील आणि आपण जे काही काम करत आहोत त्यामध्ये प्रामाणिकपणा असेल तर आपले सातत्याने प्रयत्न असतील तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराज आपली पाठ कधीही सोडणार नाही, स्वामी आपला हात कधीही सोडणार नाहीत. तर आजचा स्वामी संदेश कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. भक्त हो, पुन्हा भेटूयात, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी महाराजांचे संदेश रोज ऐकत रहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.